सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
चला मग मित्रांनो, पाहूया मस्त गरमागरम बटाटा भजी कशी बनवायची ते. त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे बटाट्याचे काप, बेसन, आलं लसणाची पेस्ट, हळद, मीठ आणि ओवा. हिरव्या चटणीसाठी लागणार आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, चण्याची डाळ, कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम आपण एका पसरट भांड्यात बेसन घेऊया. त्यात टाकूया सुके जिन्नस जसे की मीठ, हळद आणि ओवा. हे सगळे जिन्नस आपण सुकेच मिक्स करणार आहोत. पहा, सगळे जिन्नस मिक्स झाले आहेत. आता आपण त्यात टाकणार आहोत थोडं थोडं करून पाणी आणि त्याचं एक थिक असं बॅटर तयार करून घेणार आहोत. पाणी हे हळूहळू थोडं थोडं प्रमाणातच घालायचं आहे. जास्त पाणी झालं तर बॅटरमध्ये गुठल्या तर होतीलच, त्याचसोबत बॅटर पातळसुद्धा होईल. बॅटर बनवतानाच मी तेल तापायला ठेवलं आहे. पहा, आपलं बॅटर तयार आहे. आता आपण त्यात बटाट्याचे काप डीप करून घेऊया आणि दोन्ही बाजूला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त खरपूस असे तळून घेऊया. जेव्हा आपण बटाट्याचे काप कापून घेतो तेव्हा ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, नाहीतर ते थोडे काळपट होतात. मस्त दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत आणि गोल्डन रंग येईपर्यंत आपण बटाट्याच्या भज्या तळून घेऊया. आपल्या बटाट्याच्या भज्या तयार आहेत. चला मग आपण त्याला आता सर्व करूया. पावाला मस्त मधून चिरून घेतलं आहे. त्याला एका साईडने लावली आहे हिरवी चटणी आणि दुसऱ्या साईडने लावली आहे आपण तयार केलेली मस्त मुंबईया स्टाईल सुकी चटणी. ती दोन्ही साईडला लावली आहे आणि मस्त भरभरून अशा बटाट्याच्या भज्या घेतल्या आहेत आणि त्या दोन्ही पावाच्या मध्ये ठेवल्या आहे. ही जी लाल सुकी चटणी आहे ना, ती कशी बनवायची ह्याची पूर्ण डिटेल रेसिपी ही माझ्या मागच्या वडापावच्या रेसिपीमध्ये आहे. तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर देईनच, त्याचसोबत वर जे I button आहे त्यातसुद्धा तुम्हाला माझ्या वडापावच्या रेसिपीमध्ये नक्की बघायला मिळेल. मस्त गरमागरम खुसखुशीत अशी भजीपाव नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा कशी झाली आहे ते.